Audio Jungle.
प्रमुख उपस्थिती निवेदन देताना. यावेळी एन एस यू आय जिल्हाध्यक्ष चैतन्य घोडके, भीमरत्न संस्थेचे अध्यक्ष D D Pandhare, Mithun कांबळे, गुंजेगावचे सामाजिक कार्यकर्ते दत्तामामा पवार, कामगार नेते कबीर तांदुरे व अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सो.म.पा.च्या आरोग्य विभागाकडून एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी वैद्यकीय अधिकारी कंत्राटी पद्धतीने घेण्याची जाहिरात निघाली होती. त्या संदर्भात पाच सहा सात रोजी ऑगस्ट महिन्यामध्ये इंटरव्ह्यू घेण्याचे ठरले होते. मुलाखतीद्वारे हे अधिकारी घेण्याचे ठरले होते. परंतु सदर मुलाखतीला ठराविक जवळच्याच लोकांना बोलवून बाकीच्या अन्य लोकांना त्या संदर्भात कोणताही संपर्क न करता ठराविक लोकांच्याच मुलाखती घेण्याचे ठरवलं. इथं मुलाखतीच्या ठिकाणी आम्ही आलो असता त्यावेळेस मनपाचे उपायुक्त लोकरे साहेब यांची भेट घेतली असता त्यांनी सांगितलं की आता जे उपस्थित आहेत सगळ्यांचीच घेतो, पण जे सकाळपासून तुमच्या मनपाकडे येऊन गेले आरोग्य विभागाकडे इंटरव्ह्यूला, त्यांना तुम्ही माझ्या तुझं यादीत नाव नाही आहे म्हणून परत पाठवून दिलं तुमच्या कर्मचाऱ्याने. त्या ठराविक लोकांचं काय झालं, त्यांना परत का पाठवलं आणि ठराविक लोकांनाच का बोललं, असा प्रश्न लोकरे साहेबांना विचार असता लोकरे साहेब कोणत्या प्रकारे उत्तर द्यायला तयार नाही आहेत आणि त्यांच्याकडे कोणतंही उत्तर नाही आहे आणि ठराविक लोकांनाच ते बोलवून घेत आहेत. या गोरगरीब बाकीच्या लोकांना का बोलून घेतलं नाही किंवा हे फक्त ओळखी पाळखीच्या लोकांना बोलून घेतलं की का जवळच्या जवळच्या लोकांना बोलून घेतलं, असा प्रश्न असा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. ही भरती प्रक्रिया खरंच पारदर्शक झाली का, हे ह्या माध्यमातून हा प्रश्न मला प्रशासनाला विचारायचा वाटतंय. प्रशासन ह्यावर कुठेही दाद घेण्याची तयारी तयारी दाखवत नाहीये. प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन तयार झालेलं आहे. त्या मनपाच्या त्या उद्या ह्याच्यानंतर जर लवकरात लवकर जर याचा निकाल आणि भरती प्रक्रिया रद्द जर नाही केली तर आम्ही याच्याविरुद्ध उपोषणाला बसणार आहे व उद्या क्रांतिदिनी महापालिकेतील अशाच भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन आम्ही करणार आहे.